खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा काल खंडाळा तालुक्यात अ, दौरा होता. कसं वातावरण आहे?
आज वाई खंडाळा महाबळेश्वरच्या विधानसभेची निवडणूक ही रंगत आलेली आहे म्हणायला हरकत नाही. आमचे नेते खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांचा जो खंडाळ्यामध्ये दौरा झाला याची सुरुवात त्यांनी क्रांतिज्योती सावित्रीमाई फुलेंच्या नायगाव इथून केली आणि त्या ठिकाणी जो जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता तो त्यांचा संपूर्ण दौरा पूर्ण होईपर्यंत प्रचंड मोठा जनसमुदाय हा प्रत्येक गावोगावी त्या ठिकाणी हेच दर्शवत आहे की निश्चितपणे खंडाळा तालुक्यातली जनता ही आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या सोबत होती आहे आणि यापुढेही राहणार आहे. नक्कीच एवढं मात्र आम्ही सांगू शकतो की जो लोकसभेला दहा हजारचा लीड होता आता तो लीड वीस हजार पर्यंत आम्ही गाठू शकतो, हा विश्वास आज लोकांच्या प्रतिसादमधून आम्हाला दिसून येतोय. कारण ज्या ठिकाणी खंडाळा शहरामध्ये विद्यमान आमदार साहेबांची सभा मोकळ्या खुर्च्यांचे व्हिडिओज आपण सोशल मीडियावर पाहत होता, त्या चौकामध्ये शेकडोच्या संख्येने लोक उपस्थित होते, ट्रॅफिक जॅम झालं. तीच अवस्था लोणंद शहरामध्ये सुद्धा ट्रॅफिक जॅम झालं होतं. चारशे पाचशे कार्यकर्ते त्या ठिकाणी जमत होते आणि जे जिल्हा परिषद गटातही आमचे उमेदवारांच्या सोबत सौ अरुणादेवी पिसाळ यांचे दौरे झालेले आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद लोकांच्याकडून मिळत आहे.
साधारण सोळा तारखेला पवार साहेबांची सभा होणार आहे आपल्या वाई शहरात. वाई विधानसभा अध्यक्ष म्हणून अ, तयारी किती जोरदार चालू आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आदरणीय साहेबांची सभा ही निश्चितपणे ही फक्त विधानसभेतच नव्हे तर महाराष्ट्राच्यासाठी ही लक्षवेधी असते आणि आपल्या सगळ्यांचे दैवत जर या ठिकाणी येणार आहेत तर निश्चितपणे सर्वच मतदारसंघातील सर्व पदाधिकारी, मित्रपक्ष हे साहेबांच्या सभेची जय्यत तयारीला लागलेले आहेत आणि नक्कीच आज जे आमचे उमेदवार आहेत सौ अरुणादेवी पिसाळ यांना निवडून आणण्यासाठी सर्वांनी चंग बांधलेला आहे आणि मोठ्या संख्येनं लोक त्या ठिकाणी उपस्थित राहून आदरणीय साहेबांचं मार्गदर्शन ऐकायला निश्चितपणे येणार आहेत. आणि प्रथमच एक महिलेला साहेबांनी हा ही संधी दिलेली आहे आणि प्रथमच एक महिला आमदार आपल्या वाई विधानसभेमध्ये निवडून आणण्याचा चंग आणि नक्कीच त्याचा गुलाल घेण्यासाठी ही सभा ही दिशादर्शक ठरल्याशिवाय राहणार नाही.
प्रचाराचा दुसरा टप्पा चालू आहे आता, अर्थात त्या अनुषंगानं अं, तिरंगी लढत मतदारसंघात होईल अशी परिस्थिती आहे खरं तर. पण अं, साधारण सोळा तारखेची सभा आणि त्यानंतर अं, बदलणारी परिस्थिती याबद्दल काय सांगाल?
खरं म्हटलं तर मला ही काही तिरंगी लढत आहे असं वाटत नाही, कारण आजपर्यंत आपण बघतोय की खंडाळ्यातले जे उमेदवार आहेत, अपक्ष उमेदवार राहिलेले आहेत, त्यांनी यापूर्वीही विद्यमान आमदारांच्या सोबतच राहण्याची भूमिका यापूर्वी घेतलेली होती आणि तशाच प्रकारची शक्यता आज सर्व मतदारसंघामध्ये बोलली जात आहे. त्यामुळं लोक आता हुशार झालेले आहेत, मतदार हे हुशार आहेत, त्यामुळे त्यांना माहिती आहे की आता तुतारीलाच आपल्याला बटन दाबायचं आहे. त्यामुळं आता ही लढत हे विद्यमान आमदार आणि आमचे उमेदवार सौ अरुणादेवी पिसाळ यांच्यातच होणार आहे आणि गुलालही आमचाच असणार आहे.
वाई विधानसभा अध्यक्ष म्हणून अं, यांना तुम्ही अं, मतदारांना काय आवाहन कराल?
मला सर्वच मतदारांना एकच आव्हान करायचं आहे की आपण सर्वांनी या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा विचार करावा, या मतदारसंघाचा विचार करावा आणि स्वतःचा विचार करावा. जे महाराष्ट्राला घाण ठेवायला निघालेले आहेत अशांच्या सोबत जाऊ नका. जे आदरणीय साहेबांना सोडून गेलेत त्यांना तुम्ही त्यांची जागा दाखवा आणि खऱ्या अर्थानं एक परिवर्तन घडवून प्रत्येकाच्या स्वतःचा विचार करून हा एक मतदारसंघ विकास पर्वाकडे नेण्यासाठी परिवर्तन घडवावं आणि म्हणून तुतारी वाजवणारा माणूस हे एक नंबरच्या बटन आपण दाबावं आणि आपल्या उमेदवाराला वाई विधानसभेच्या पहिल्या आमदारांना विधिमंडळात पाठवावं असं मी आवाहन करतो.